नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लातूर असेंब्लीचा जो रिझल्ट आहे, लातूरमध्ये अमित देशमुखांच्या सरंजामी थाट थाटाची गडी उद्ध्वस्त करणारा होता. लातूरचा जो निकाल आहे, सुरुवातीला अर्चनाताई पाटील निवडून आले असं डिक्लेअर झालं आणि मग ते सोशल मीडियावर आलं का प्रत्यक्ष कलेक्टरने डिक्लेअर केलं होतं हे, आणि मग जे पण या निवडणुकीकडे जर आपण पाहिलं तर लातूरमध्ये अमित देशमुखांच्या सरंजामी थाटाची गडी उद्ध्वस्त होता होता वाचली हे मात्र नाकारता येत नाही. केंद्रात विविध मंत्रिपदे भूषविलेल्या शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांना भाजपने उमेदवारी दिली आणि त्यांनी काँग्रेसचे अमित देशमुख यांना अक्षरशः झुंजवलेला आहे. ताई त्या ह्याच्यावर गेल्या, काउंटिंगच्या ठिकाणी गेल्या आणि त्यांनी सांगितलं संयमाने घ्या, आपण टफ फाईट दिलेली आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणूक निकालाची पुनरावृत्ती थोडक्यात वाचली असं आपल्याला या निकालाकडे पाहून म्हणावं लागेल. अत्यंत धक्कादायक निकाल होता, कारण काही क्षण या निवडून आल्या, काही क्षण ते निवडून आले आणि मग त्याची रिकाउंटिंग वगैरे झाली आणि मग त्यानंतर हा निकाल डिक्लेअर झालेला आहे. अमित देशमुख पराभूत होणार अशी वातावरण निर्मिती झाली होती ती त्यांच्या सरंजामी थाटामुळे. यावर तर आपण विचार केला पाहिजे. वडील दिवंगत माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख यांची पुण्याई आणि काका दिलीपराव देशमुख यांचं नियोजन कामाला आलं आणि त्यांचा निसटता का होईना विजय झाला. भाजपच्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी अमित देशमुखांना अक्षरशः घाम फोडला म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण एवढी अटीतटीची चुरस, कारण अमित देशमुख काँग्रेसच्या व्यासपीठावर म्हणजे स्टार प्रचारक म्हणून महा महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण मराठवाडा फिरत होते आणि उद्याचे महाराष्ट्राचं भविष्य, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असंही संबोधलं जात होते. पण प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये त्यांचा असलेला हा जो सरंजामी थाट आहे तो त्यांच्या अंगलट आला. लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या निकालाबाबत संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली होती आणि ही उत्सुकता सिगेला पोहोचलेली होती. अख्खी हयात काँग्रेसमध्ये घालवलेल्या, केंद्रात विविध मंत्रिपदे भूषवलेल्या शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांना भाजपने उमेदवारी दिली आणि त्यांनी काँग्रेसचे अमित देशमुख यांना अक्षरशः झुंजवले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणूक निकालाची पुनरावृत्ती थोडक्यात वाचली. अमित देशमुख यांचे वडील दिवंगत माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख यांची पुण्याई आणि कामी आली आणि ते सात हजार त्र्याहत्तर मतांनी विजयी झाले. ते सुद्धा रिकाउंटिंग केल्याच्या नंतर, रिकाउंटिंग करून दुसऱ्या राऊंडमध्ये सगळे निकाल लागले आणि तो निकाल थांबलेला होता आणि संध्याकाळी सातच्या सुमारास आपल्याला तो निकाल सोशल मीडियावर पाहायला मिळाला. अमित देशमुख यांच्याबाबत मतदारसंघामध्ये नाराजी आहे, याला त्यांचा सरंजामी थाट कारणीभूत असल्याचे सांगितले जाते. ते लोकात मिसळत नाहीत, लोकांशी फटकून वागतात अशा तक्रारी आहेत. अमित देशमुख हे सलग चौथ्यांदा विजयी झालेले आहेत. ते म्हणायचे की मी चौकार मारणार आहे आणि त्यांनी चौकार मारला, पण तो चौकार कॅच घेता घेता सुटला अशा पद्धतीचा आहे. त्यांच्या कारकिर्दीत लातूर शहरात म्हणावी तशी विकास कामे झालेली नाहीत. विलासरावांच्या निधनानंतर पाठीशी शहराचा विकास खुंटला, हेही त्यांच्या विरोधातील नाराजीचे कारण आहे. अशा परिस्थितीत भाजपने त्यांच्या विरोधात डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिली. त्यामुळं मतदारांना सक्षम पर्याय उपलब्ध झाला आणि यापूर्वी सक्षम पर्यायच उपलब्ध असायचा नाही, कारण देशमुखच आपला विरोधक कोण हे ठरवायचे असं या मतदारसंघाबद्दल बोलल्या जाते. लोकसभा निवडणुकीत अमित देशमुख यांनी विरोधकांना गार केलं होतं. लातूर शहराच्या शेजारच्या धाराशिवसह जालना लोकसभा मतदारसंघातही त्यांनी लक्ष घातलेलं होतं. या तिन्ही ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. लातूर मतदारसंघातून देशमुख यांनी डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी देऊन विरोधकांची कोंडी केली होती. डॉक्टर काळगे हे जंगम समाजाचे आहेत. लिंगायत समाज काँग्रेसपासून दुरावला होता. डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिल्यामुळे हा समाज बऱ्या प्रमाणात काँग्रेसकडे वळला होता. यामुळे डॉक्टर शिवाजीराव काळगे हे विजयी झाले. हे अमित देशमुख यांचं यश होतं. मात्र डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्या उमेदवारीमुळे विधानसभा निवडणुकीत ही समीकरणे बदलून गेली होती. लोकसभा निवडणुकीतील यशामुळे अमित देशमुख हे राज्यस्तरीय नेते म्हणून ओळखले जाऊ लागले होते. पक्ष संघटनेत त्यांचं वजनही वाढलेलं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपात त्यांचा शब्दाला किंमत मिळालेली होती. त्यांचा शब्द प्रमाण मानला जाऊ लागलेला होता. जिल्ह्याबाहेरच्याही काही मतदारसंघातील उमेदवार अमित देशमुख यांनी निश्चित केल्याचं बोलल्या जाते. पक्ष संघटनेत देशमुखांचं वजन वाढल्यामुळे त्यांना मतदारसंघात अडकवून ठेवण्याची भाजपची रणनीती होती. त्यानुसारच डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. असे असले तरी अमित देशमुख अडकून पडले नाहीत. त्यांनी शेजारच्या जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठीही प्रचारसभा घेतल्या, नांदेडमध्ये प्रचारसभा घेतल्या, उमरी, धर्माबाद, मात्र स्वतःच्या मतदारसंघात पिछाडीवर गेले होते. आणि निसटता पिछाडीवर जाऊन सुद्धा निसटता विजय त्यांना मिळालेला आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर काय निर्णय घेतात याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र निर्णय आपल्या सुनबाईचा आहे असे त्यांनी सांगून टाकले होते. ते एकदा भाजपच्या प्रचार कार्यालयात गेल्याचं छायाचित्रही मध्यंतरी व्हायरल झालेलं होतं. हे वगळता ते प्रचारात कुठेही दिसले नाहीत किंवा त्यांनी आपल्या सुनबाईसाठी प्रचारही केला नाही. असे असले तरी त्यांच्या मान्यतेनेच त्यांनी भाजपची उमेदवारी घेतली असा संदेश समाजामध्ये गेला. त्यामुळे अमित देशमुख यांची कोंडी झाली, ते पडणार अशा चर्चा रंगू लागलेल्या होत्या. अमित देशमुख पिछाडीवर असल्याचा अंदाज त्यांचे काका माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांना आला होता. त्यामुळे शेवटच्या तीन दिवसात त्यांनी यंत्रणा आपल्या हाती घेतली. अन्य लोकांना लातूर ग्रामीणमध्ये लक्ष द्यायला सांगितले. लातूर ग्रामीणमधून अमित देशमुखांचे बंधू आमदार धीरज देशमुख हे काँग्रेसचे उमेदवार होते. भाजपच्या रमेश आप्पा कराड यांनी त्यांचा पराभव केला. दिलीपराव देशमुखांनी यंत्रणा हातात घेतल्यामुळे अमित देशमुखांची गडी उद्ध्वस्त होता होता वाचली. ही निवडणूक जिंकण्यासाठी अमित देशमुखांना घाम फुटला होता. त्यांनी सुरुवातीपासूनच धास्ती घेतली होती. देवघर फुटला, सत्ताधाऱ्यांनी देवघर फोडला, पण देव आमच्याकडे आहे असं ते म्हणाले होते. त्यांचा पिक्चर डायलॉगसुद्धा त्यांच्या अंगलट आला. कारण बोल वक्तृत्वामध्ये बोलता येते म्हणून काही शेरोशायऱ्या मारायच्या नसतात. कारण अर्चनाताई पाटील आणि शिवराज पाटील चाकूरकर यांचं अतिशय सुसंस्कृत राजकारण राहिलेलं आहे. त्यांनी अतिशय शालीन सुसंस्कृत पद्धतीने प्रचार केला. डोर टू डोर लोकांना ते भेटल्या, भिंगरीसारखं फिरल्या, पायाला भिंगरी लावून ते फिरल्या, पायाला जखम झाली तरी त्या थांबल्या नाहीत. विलासराव देशमुख यांना मानणारा वर्ग अद्यापही मोठ्या संख्येने आहे. विलासरावांची ही पुण्याई ही अमित देशमुख यांच्या कामी आली. त्याला काका दिलीपरावांच्या नियोजनाची जोड मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत विलासराव देशमुख यांचा पराभव झाला होता. त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली होती. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद खटके यांना सव्वीस हजार मतं मिळाली. त्यांना आणखी काही हजार मतं मिळाली असती तर देशमुखांची गडी उद्ध्वस्त झाली असती. सलग चौथ्यांदा विधानसभेत पोहोचलेले अमित देशमुख आता तरी सरंजामी थाट बाजूला सारून लोकांमध्ये मिसळणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण लोकशाहीमध्ये लोकांमध्ये मिसळणारा उमेदवार हा लोकांना हवा असतो. संजय बनसोडे प्रचंड मतांनी निवडून आले. त्यामध्ये एक वैशिष्ट्य हे आहे की ते किती विकास केले यापेक्षाही ते लोकांमध्ये मिसळतात. लोकांच्या हृदयाच्या तारा त्यामुळं छेडल्या जातात. लोकांना एक आपलेपणा वाटतो. ही गुंतवणूक देशमुखांना देखील करावी लागेल. आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी त्यांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने प्रचार केला, त्यांनी विरोधकावर कुठलीही टीका न करता मी या लातूरसाठी काय करणार आहे आणि देवघर चोवीस तास सामान्य माणसांसाठी खुलं राहील मी लोकांना वेळ देईन आणि लातूर जिल्ह्यामध्ये जी प्रश्न महत्त्वाचे आहेत, पाणी आहे, कचरा आहे, कचरा व्यवस्थापन आहे, स्वच्छता आहे आणि आरोग्यासाठी ज्या जिल्ह्याचं पॅटर्न महाराष्ट्राला म्हणून सांगितलं जाते त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय नाही, यापेक्षा वाईट दुसरं काही असू शकत नाही, हा मुद्दा त्यांनी ट्रेस केला आणि सामान्यांना सहजपणे त्या उपलब्ध झाल्या. रात्रींदिवस ते सतत प्रत्येकाच्या घरोघरी त्यांनी भेटी घेतल्या. त्याचा परिणाम त्या पराभूत होऊन सुद्धा म्हणजे आपण जे म्हणतो ना, जीती हुई बाजी हार के भी वो जीतता है वो बाजीगर होता है, अशा पद्धतीची म्हणजे खूप लढी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी, अशा पद्धतीने अर्चनाताई लढल्या आणि त्यांनी ही झुंज दिली. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.